नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
हॅलो, या ठिकाणी आमचे लाडके दादा यांना आमच्या सावंत परिवारातून मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमच्या मेघाताईंनी माझ्या डोळ्यांसाठी एवढं एवढं मोठं त्याग केला, पण तो काही सक्सेस झाला नाही. पण त्या ताईंचं मी आजच्या कुणी माझ्या मदतीला उभं राहायचं नाही. त्या ताई बिचारीनी आजच्या 12 वाजता मला 20,000 रुपये माझ्या घरी आणून दिलं. मी त्या ताईंचं एवढं मनापूर्वक आभार मानतो आणि एवढं बोलून मी भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.